नमस्कार, मी महेश हरणे. आज प्रांत ऑफिसला आलोय आणि वारंवार आपल्या तलाठी कार्यालयात तलाठ्यांच्या बाबत तक्रार होती, त्यांच्यावरती अजूनपर्यंत कोणतीही सुनावणी लावली नाही. त्यासाठी आपण प्रांत साहेबांशी या संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो.
नमस्कार सर, माझं नाव महेश हरणे. मी गेली वर्षभर आपल्या कार्यालयात होते आणि मी एक पत्र दिलं होतं की
तुमचं ते कांबळे मॅडमकडे फॉलोअप चालू होतं ना, त्यांच्याकडे चार्ज होता, ते वर्षभरापासून त्यांच्याकडे चार्ज आहे.
हा पत्र अजूनपर्यंत हा
त्यांची आता गोंदियाला इथून बदली झाली, त्यांचा प्रोबेशन पिरियड संपलेला आहे.
हा तेच तुम्हाला सविस्तर समजलं असेल त्यासाठी मी सांगतोय की ज्यावेळी कारवाई चालू होती, उपोषण देखील झालं.
बोला.
त्यानंतर तहसीलदार परमेश्वर कापरे यांना आम्ही वारंवार सांगितलं होतं.
सगळ्याच तलाठ्यांच्या बाबतीत आहे का काय पर्टिक्युलर तलाठ्यांच्या बाबतीत?
सर्व सर्व आणि त्याचे पुरावे देखील दिलेत आणि ठोस पुरावे देखील दिले, त्यांनी खुलासा देखील दिलाय. अजूनपर्यंत कोणती कारवाई झाली नाही. मी वर्षभर फेऱ्या मारतो आपल्या इकडे.
मॅडमने हे नाही केलं का चौकशी?
नाही नाही त्यांनी काही अधिकाऱ्यांना बोललं होतं ना, ते म्हणजे आता तर नवीन जॉईन झाले ते अधिकारी आहेत बहुतेक.
ओके.
तर घटना अशी आहे की एक दहा दोन हजार चोवीस रोजी मी पत्र दिला होता. वारंवार तहसीलदार कार्यालयांना मी सांगत होतो, तहसीलदारांना सांगत होतो की अशा अशा प्रकारचा गैरप्रकार घडतोय, तर तुम्ही खाजगी पोरं जी वारंवार ठेवली जातात तुम्ही त्याच्यावरती ठोस कारवाई करा. परंतु त्यांनी काही केले नाही. त्यानंतर त्यांनी त्यांना पत्र दिलं की असं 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 गैरप्रकार होतोय, एक मिनिट असा असा गैरप्रकार होतोय.
ठीक आहे.
त्यानंतर त्यांनी त्यांना सुचवलं पण कारवाई काही केली नाही. पुन्हा त्यांनी पुढच्या पेजवरती पुन्हा त्यांनी गैरप्रकाराबाबत त्यांना सांगितलं, तरी पण त्यांनी काही कारवाई केली नाही. त्यानंतर त्यांनी त्यानंतर सतरा तारखेला मी उपोषण ठेवलं होतं. त्या उपोषणामध्ये त्यांनी असं सांगितलं की आम्ही निष्पक्ष चौकशी करू आणि ठोस कारवाई करू. त्यासाठी नायब तहसीलदार निवडण्यात निवडण्यात आले संदीप चौधरी, संतोष वसंत चौधरी म्हणून नायब तहसीलदार. तर उपोषण झालं, त्या त्यामुळे तलाठी सावध झाले. त्यांनी काही त्याला पोरांना तात्पुरतं काढलं, परंतु ते पुन्हा जॉईन केले गेले. त्यानंतर तहसीलदारांनी असा रिपोर्ट दिला, सतरा तारखेचा रिपोर्ट आहे, तर त्यांनी असा रिपोर्ट दिला की अशा कोणत्याही प्रकारच्या खाजगी पोरगच कामाला नाही म्हणून ठोस पुरावा देऊन देखील. त्याच्यानंतर त्यांनी मंडल अधिकाऱ्यांच्याकडून खुलासा मागितला. त्याच्यात त्यांनी सांगितलं की कोणत्याही प्रकारच्या खाजगी पोरच कामाला नाही. ते पुरावा पुरावा आहे.
परंतु हा गैरप्रकार अजूनपर्यंत चालूच आहे आणि ते पुरावे एकदम म्हणजे निष्पक्ष चौकशी केली त्यांनी असं ते ते म्हणतात. परंतु सत्तावीस तलाठी नऊ मंडल अधिकारी कार्यालय,
पुरावा काय दाखवा मला.
कोणता पुरावा हवा तुम्हाला?
खाजगी लोक काम करतायत त्याचा पुरावा काय आहे?
हे फोटो पुरावे आणि ठोस पुरावे. ही एक एफ I R आहे की अँटी करप्शन ब्युरोने वेलोलीचे तलाठी त्यांच्यावरती कारवाई केली होती. त्या संदर्भात आहे ना खाजगी इसम बाळगत असल्याचं ठोस पुरावे दिलेले आहेत. कोर्टाच्या ऑर्डरमध्ये पण आहे ना त्या बाबतीत उल्लेख आहे.
हम्म.
This person
Ashutosh
आणि व्हिडिओ पुरावा पण आपल्या कार्यालयात पोहोचवले ते. जर निष्पक्ष चौकशी केली असती तर सर्वच्या सर्व तलाठी आढळून आले असते आणि सर्व तलाट्यांच्या हातातून म्हणजे जागरूक होऊन देखील ना अजूनपर्यंत ते पोरं ठेवते. तहसीलदार परमेश्वर कासोले अजूनपर्यंत कोणतीच कारवाई करत नाही.
ठीक आहे, मी चेक करतो.
या संदर्भात सचिवांना दिलंय, जे काही उत्तर दिलं आता निष्पक्ष हा जमा केले आणि मंडळ अधिकाऱ्यांची पूर्ण चौकशी केली, त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की अशा कोणतीही बाब नाही.
हे सगळे कागदपत्र तुम्ही जमा केलेत ना?
तर आपण याच्यावरती ठोस कारवाई कधीपर्यंत करणार? काय वर्ष होऊन गेलंय आणि ठोस पुरावे पण दिले.
तो विषय आधी मॅडमकडे होता, आता माझ्याकडे आलेला आहे. या महिन्यात डिसेंबरमध्ये आपण त्यावर निर्णय घेऊ. मला काही गोष्टी पडताळणी करायची असेल तर मी पडताळणी करतो, तुम्हाला तो निर्णय कळवण्यात येईल. ओके,
बरं, कधीपर्यंत येऊ काय?
या डिसेंबर एंडपर्यंत घेतो ना मी.
बरं,
ओके,
तसं ठोस पुरावे वगैरे दिलेले, परंतु पुढचा जो अहवाल आहे ना तहसील
हा, तुम्हाला काय कागदपत्र पुरावे दाखल करायचे असेल तर दाखल करू शकता आपण, काय प्रॉब्लेम नाही.
कोणते
काही पुरावे किंवा कागदपत्र दाखल करायचे असेल तर तुम्ही दाखल करू शकता.
ते पुरावे दिलेले, फक्त माझं एवढंच मत आहे की या प्रकरणातले ना तलाठ्यांनी पुरावे दिलेले आहेत की आमच्याकडे कोणतेही खाजगी कर्मचारी येत नाहीयेत, पण मी पुरावे दिले की ठोस पुरावे दिले की असे खाजगी कर्मचारी आहेत.
तुम्ही व्हिडिओ शूटिंग दिले असं म्हणताय ना?
व्हिडिओ शूटिंग पण दिले, एफ I आरच्या कॉपी पण दिलेले.
मी चेक करून घेतो.
तर तुम्ही त्यांच्यावरती थेट गुन्हा दाखल करायला देणार की?
नाही, मला कायदेशीर बाबी तपासून डिसेंबर एंडपर्यंत जी कारवाई अपेक्षित आहे ती करतो.
बरं, त्याचा वरिष्ठांना अहवाल द्या. म्हणजे सचिवां सचिवांशी माझी चर्चा झाली या संदर्भात, तर सचिव म्हणतात की खालतून जेव्हा अहवाल येईल ना तेव्हा आम्ही कारवाई करू.
पाठवतो पाठवतो मी.
बरं,
ठीक.
नमस्कार, मी महेश आर्रे, उपविभागीय अधिकारी भिवंडी इथे आलो होतो. प्रांत साहेबांची आता एवढ्याच आपली चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आपण सविस्तर जे प्रश्न होते ते थोडक्यात मांडले, पुरेपूर मांडले नाही. गेल्या एक वर्षापूर्वी आपण उपोषण केलं होतं. शहापूर तालुक्यात तलाट्यांच्या हाताखाली मोठ्या प्रमाणात खाजगी व्यक्ती काम करत होते आणि ते त्यांना जो पगार होता तो तलाठी आहेत ना सामान्य शेतकरी किंवा गोरगरिबांकडून काढून देत होते. अशाच प्रकारे लाचलुचपत विभागांनी बऱ्याच ठिकाणी तलाट्यांना पैसे घेताना देखील पकडले होते आणि ते तलाठी पैसे घेण्यासाठी ना या खाजगी पोरांचा वापर मोठ्या प्रमाणात करत होते. त्या संदर्भात तहसीलदार परमेश्वर कासोले यांनी उपोषणादरम्यान आपल्याला आश्वासन दिलं होतं की आपण निष्पक्ष चौकशी करू आणि चौकशीसाठी वसंत चौधरी जे की प्रांत नायब तहसीलदार आहेत शहापूरचे, त्यांना निवडलं गेलं होतं. गेली तीन दिवसात त्यांनी ही निष्पक्ष चौकशी केली. आता निष्पक्ष चौकशी म्हणजे एकंदरीत वसंत चौधरी यांनी कुठेही कार्यालयाच्या बाहेर न जाता ही चौकशी करण्यात आली होती. म्हणजे थोडक्यात वरच्यावरती चौकशी केली आणि सत्तावीस तलाठी नऊ मंडलाधिकारी यांच्या कार्यालयात अचानकपणे भेट देऊन ती चौकशी करायची होती, पण तसं काही घडलं नाही. त्यासाठी आपण पुढील अपील ही भिवंडी येथे केली होती, परंतु एक वर्ष झालं अजूनपर्यंत त्याच्यावर तारीखच लागत नाही. त्यासाठी प्रांत साहेबांशी आपण चर्चा केली. यामुळे काय होतं माहिती का, शहापूर तालुक्यातला भ्रष्टाचार आहे ना कुठेतरी थांबत नाही, वारंवार या गोष्टी होत आहेत. आता बघू, तस त्यासाठी आहे ना तहसीलदार परमेश्वर कासोले यांनी तलाट्यांना वाचवण्यासाठी खोटे दस्तावेज देखील बनवले, खोटे पुरावे सादर केले. आता आपण त्या संदर्भात आहे ना ठोस पुरावे वगैरे असे सादर केले आणि विभागीय आयुक्त यांना देखील आपण दिलेले. त्यानंतर ना अँटी करप्शन ब्युरो यांनी पोरांना पकडलं होतं, जे खाजगी इसम होते त्यांना पकडलं होतं. त्याचा रिपोर्ट देखील आपण त्यांच्यासमोर सबमिट केला, व्हिडिओ शूटिंग देखील केलेलं आहे. तर बघूया आता प्रांत साहेबांनी या डिसेंबरपर्यंत फायनल रिझल्ट देतो असं सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण सर्रासपणे ना पी I L दाखल करणार आहे आणि पी I L दाखल करून जो काही कोर्टाचा निर्णय असेल, काय झालं म्हणजे अधिकारी अधिकाऱ्यावर कधीच कारवाई करत नाही, त्यामुळे ना शहापूर तालुका पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन गेला. बघूया आता पी I जर साहेबांनी जर योग्य अहवाल दिला व एफ I R दाखल करण्यासाठी दिले तहसीलदार परमेश्वर कासोले यांच्यावर, तर आपण इथेच थांबू. जर त्यांनी जर तसं केलं नाही, जर अधिकारी अधिकाऱ्याला पाठीशी घालतोच तसं केलं तर आपण पुढे आपण लोकशाही मार्गाने जे काही असेल न्यायालयात पी I L दाखल करणे किंवा त्यांच्यावरती पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणे, तर आपण ते सर्रासपणे करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.